श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ नमस्तस्मै गणेशाय ब्रह्मविद्याप्रदायिने यस्यागस्त्याय ते नाम विघ्नसागरशोषिणे. ध्यायेत् स्थिरेण चित्तेन गणेशं सर्वसिद्धिदं बुद्धिप्रकाशकं पूर्णं योगिनां हृदि संस्थितं. स्वानन्देशं गणेशानं महावाक्यस्वरूपिणं तत्त्वमस्याकृतिधरं सिद्धिबुद्धियुतं भजे. मंगलमूर्ती मोरया, जय गजानन. तर श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत कथा लंबोदर अवताराची, क्रोधासुराच्या समागमाची. ही कथा आलेली आहे मुद्गल पुराणाच्या 5व्या स्कंदामध्ये. अगदी सुरुवातीला मुद्गल पुराणामध्ये नैमिषारण्यामध्ये श्री सूत आणि शौनक ऋषी यांच्यातला संवाद आहे. त्या संवादामध्ये मुद्गल ऋषी आणि दक्षराजा यांचा संवाद आहे आणि त्यातून येणारा जो संवाद आहे, त्यातून जी कथा सांगितली जाते ती महामुनी असित आणि महर्षी नैध्रुव ही काकापुतण्याची जोडी आहे. तेव्हा होतं असं एकदा की महामुनी असित आहेत ते महर्षी नैध्रुवांच्या इथे जातात आणि त्यांना सांगतात की तुम्ही बाह्यतपाने आता परिपूर्ण झालेले आहात, पण त्याला आता तुम्हाला सगळ्यामध्ये परिपूर्णत्व यायचं असेल तर तुम्हाला योग साधनेची गरज आहे, तुम्हाला स्वानंद योगाची गरज आहे, असं महामुनी असित महर्षी नैध्रुवांना सांगतात. ही जी काकापुतण्याची जोडी आहे ती जाते शंका निरसनासाठी ब्रह्मदेवांकडे. योगायोगाने तिथे ब्रह्मदेव आणि वसिष्ठ विश्वामित्र यांच्यामध्ये संवाद चालू असतो. वसिष्ठ आणि विश्वामित्र ब्रह्मदेवांना विचारत असतात की आमच्यामध्ये श्रेष्ठ कोण आहे आमच्या दोघांमध्ये? तर ब्रह्मदेव त्या दोघांना सांगतात की श्रेष्ठ कोण आणि काय कसलं काय, तुम्ही तर दोघेही क्रोधाने युक्त असे दिसता आहात. तुमच्यात परिपूर्णत्व येण्यासाठी तुम्ही क्रोधावर विजय मिळवणं आधी आवश्यक आहे. तेव्हा वसिष्ठ आणि विश्वामित्र त्यांना विचारतात की क्रोधावर विजय कसा मिळवायचा, काय करायचं? तर ब्रह्मदेव सांगतात की तुम्हाला मी लंबोदर अवताराची कथा सांगतो, क्रोधासुराच्या समागमाची कथा सांगतो. ही सर्व सिद्धिप्रदायक अशी कथा, त्याचं तुम्ही श्रवण करा आणि उगाचच असलेला अभिमान, उगाच असलेला क्रोध अशा सर्वावर तुम्हाला विजय मिळवता येईल. तर क्रोधासुराचा जन्म हा भस्मासुराच्या कथेतून होतो, म्हणून आपण आधी पहिल्यांदा भस्मासुराची कथा अगदी थोडक्यात ऐकूया. तर होतं असं एकदा भस्मासूर भगवान श्री शंकरांना प्रसन्न करून घेतो आणि त्यांच्याकडून वरदान प्राप्त करून घेतो की मी ज्याच्या डोक्यावर हात ठेवीन, म्हणजे भस्मासूर ज्याच्या डोक्यावर हात ठेवील त्याचं भस्म होईल.
असा आशीर्वाद मिळाल्यानंतर लगेचच भस्मासूर काय करतो, शंकरांच्या डोक्यावर हात ठेवायला धावपळ चालू करतो. भगवान श्री शंकर पुढे, भस्मासूर मागे असा विचित्र खेळ चालू होतो. या संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी श्री विष्णू आणि श्री शंकर गजानन प्रभूंचं, गणेशाचं स्मरण करतात. भगवान श्री गजानन प्रभू श्री विष्णूंच्या हृदयकमलामध्ये वास करून त्यांना बुद्धी प्रदान करतात की तुम्ही मोहिनी अवताराचं रूप धारण करा. त्याप्रमाणे भगवान श्री विष्णू मोहिनी अवताराचं रूप धारण करतात आणि क्रोधासुराच्या समोर जातात, त्यांना गुंग करतात आणि त्यांना गुंग करून भस्मासुराला स्वतःच्याच त्याच्याच डोक्यावर हात ठेवायला लावतात. त्यामुळे होतं असं की भस्मासूर स्वतःच स्वतःच्या डोक्यावर हात ठेवतो आणि स्वतःच भस्म होऊन जातो. हे इथे संकट इथे टळतं. परंतु एक विचित्र नवीनच प्रकार चालू होतो. हे जे मोहिनी रूप आहे श्री विष्णूंनी घेतलेलं भस्मासुराला गुंग करण्यासाठी, त्या श्री विष्णूंच्या रूपाचा भगवान श्री शंकरांना विसर पडतो आणि भगवान श्री शंकर या मोहिनी रूपावरच भाळतात. त्यांना भानावर आणण्यासाठी श्री विष्णू अचानक स्वतःच्याच मूळ रूपामध्ये परत येतात आणि संतापाने, क्रोधाने युक्त, विचित्र भावनांनी युक्त असे भगवान श्री शंकर असतात, त्यांच्यापासून क्रोधासुराची निर्मिती होते. हा क्रोधासुर नावाचा जो राक्षस आहे हा शुक्राचार्यांच्या इथे जातो, त्यांच्या इथे वेगवेगळ्या विद्या प्राप्त करतो, त्यांच्याकडून सूर्याची उपासना कशी करायची हे जाणून घेतो, श्री सूर्याचा महामंत्र घेतो आणि कठोर अशी तपश्चर्या हजारो वर्ष करतो. श्री सूर्य क्रोधासुराला प्रसन्न होतात आणि निस्संशयपणे जे काय तुला मागायचे ते माग असं सांगतात. त्यानंतर क्रोधासूर श्री सूर्यांकडे असा वर मागतो की उत्पत्ती, स्थिती आणि लय किंवा उत्पत्ती, स्थिती आणि संहार यांनी जे युक्त आहे त्याद्वारे मला मरण नसावे अशा पद्धतीचा आशीर्वाद क्रोधासूर मागतो आणि पुढे मागतो की मला या ब्रह्मांडावर राज्य करायचे, त्यामुळे तशा प्रकारचा आशीर्वाद तुम्ही मला द्या. झालं. श्री सूर्यांनी शब्द दिलेला असतो की तुला काय पाहिजे ते निसंशयपणे माग, मी तसा तुला वर देईन. त्यामुळे तथास्तु असं भगवान श्री सूर्य क्रोधासुराला म्हणतात, त्याला तसा आशीर्वाद देतात, वरदान देतात आणि खेद झालेल्या अंतःकरणाने आपल्या भानुलोकामध्ये परततात, कारण त्यांना माहीत असतं पुढे काय होणार आहे. तेव्हा हा क्रोधासूर आहे तो पुन्हा एकदा शुक्राचार्यांकडे जातो, तिथे त्यांच्याकडून सुद्धा आशीर्वाद प्राप्त करतो आणि पृथ्वी जिंकायला निघतो. म्हणतो सुरुवातीला आपण पृथ्वी जिंकूया. अनेक राजे राजवाड्यांवर आक्रमण करतो, काही राजे त्याला शरण येतात, काही राजे वनात निघून जातात, सगळीकडे विध्वंस वगैरे करतो, पाताळावर आपलं वर्चस्व प्रस्थापित करायला बघतो. त्याच्यानंतर इंद्रनगरीतली सुख उपभोगतो. श्री शिव आणि श्री विष्णू आपापले लोक सोडून त्याला कंटाळून निघून जातात क्रोधासुराला. तिथे सुद्धा तो अनिर्बंध सुख उपभोगतो आणि त्याच्या लक्षात येतं आता आता काय राहिलं काय आपलं जिंकायचं, कुठलं सुख उपभोगायचं राहिलं. तेव्हा त्याच्या लक्षात येतं आणि त्याच्याबरोबर जे राक्षस असतात त्यांच्या लक्षात येतं की आता फक्त भानुलोक राहिला आहे.
आता फक्त भानुलोक राहिला आहे. तेव्हा राक्षस म्हणजेच कृतघ्न आणि कृतघ्न म्हणजे राक्षस, हे आता इथे लक्षात येतं. श्री सूर्यांकडून त्याने वरदान प्राप्त करून घेतलंय म्हणजे त्या भानुलोकाला तरी हे सोडतील की नाही? पण नाही, ते राक्षस म्हणतात हे जे सूर्यदेव आहेत ना ते देवांच्या पक्षातले आहेत, आपला पक्ष आहे तो राक्षसांचा पक्ष आहे. तेव्हा ते त्यांचा पक्ष सोडून आपल्या पक्षामध्ये जर येणार असतील ना तरच आपण भानुलोक सोडूया, नाही तर आपल्याला तिथे पण आपली सत्ता प्रस्थापित करायला पाहिजे. त्यानुसार ते काही श्री सूर्यदेवांचं ऐकत नाहीत. सूर्यदेवसुद्धा त्यांचा भानुलोक सोडून तिथून निघून जातात. आता कथेत पुढे जाण्याच्या पूर्वी आपल्याला दोन गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजेत, ज्या दोन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजेत. भस्मासुराच्या कथेतून आपण काय लक्षात घ्यायला पाहिजे की आपण कोणाचा हात आपल्या डोक्यावर ठेवून घ्यायचा आहे, तो आशीर्वादाचा हात आपल्या सद्गुरूंचा असला पाहिजे, आपल्या आईवडिलांचा असला पाहिजे, आपल्या हितचिंतक ज्येष्ठांचा असला पाहिजे. आणि ह्या कथेतून पुढे जाण्यापूर्वी आपल्याला हे लक्षात घ्यायला पाहिजे की कठोर तपश्चर्या केल्यानंतर भगवान श्री सूर्य सुद्धा किंवा भगवान आपल्याला प्रसन्न होत असतात. आणि आणखीन एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की जो आपल्याला वरदान देतोय त्याच्याच बाबतीत आशीर्वाद देतोय त्याच्या बाबतीत आपण कृतज्ञपणा करता कामा नये. तर अशा सगळ्या ठिकाणी आपली सत्ता प्रस्थापित केल्यानंतर अनिर्बंध सुख उपभोगल्यानंतर क्रोधासूर उन्मत्त होतो. इकडे क्रोधासूर उन्मत्त होतो, सुख उपभोगत असतो आणि दुसऱ्या बाजूला काय करतो, ऋषीमुनींच्या आश्रमांचा विध्वंस करतो, स्वाहाकार स्वधाकार बंद पाडतो, त्यानंतर यज्ञासाठी सामुग्री लागते त्याचा विध्वंस करतो, वनांचा विध्वंस, अशा प्रकारचा विध्वंस चालू करतो आणि सर्वांना सांगतो की आता तुम्ही जी कार्य करतायत ती देवतांच्या नावाने त्या कार्याचं समर्पण करायचं नाही, ती सगळी कार्य माझ्या नावाने झाली पाहिजेत. अशा पद्धतीचं उन्माद असलेलं त्याचं वक्तव्य चालू होतं, त्याची वर्तणूक चालू होते. हे झाल्यानंतर स्वाहाकार स्वधाकार बंद पडल्यानंतर सर्व देवदेवता ऋषीमुनी हे खिन्न होतात. आता करायचं काय, आता चालायचं कसं? म्हणून त्यांच्या लक्षात येतं की आता ह्या संकटातून आपल्याला वाचवू कोण शकतो तर भगवान श्री लंबोदर. त्याचं कारण भगवान श्री लंबोदर आहेत ते उत्पत्ती स्थिती आणि लयाच्या पलीकडचे आहेत. लंबोदर या शब्दाचा अर्थ नुसतं मोठं पोट असलेला असा मर्यादित नाही. सर्व विश्व त्यांच्यातूनच उत्पन्न होतं आणि त्यांच्यातूनच पूर्णत्वास येतं. म्हणून असे ते भगवान श्री लंबोदर त्यांच्या उदरातून सर्व विश्व उत्पन्न होतं आणि तिथेच लय पावतं. अशा पद्धतीचं भगवान श्री लंबोदरांचं रूप. सर्व देवदेवता ऋषीगण भगवान श्री लंबोदर प्रभूंची कठोर तपश्चर्या करतात. भगवान श्री लंबोदर प्रभू तिथे त्यांना प्रसन्न होतात आणि सर्वजण वर मागतात की ह्या क्रोधासुराच्या संकटातून तुम्ही आमची मुक्तता करा. तेव्हा भगवान श्री लंबोदर प्रभू त्यांना म्हणतात ठीक आहे आणि तिथून अंतर्धान पावतो. कथेत पुढे जाण्यापूर्वी आपल्याला हे लक्षात घेता येईल की भगवान श्री लंबोदर प्रभूंना माहीत असतं की योग्य वेळी योग्य काय करायचं आहे. त्यामुळे आपल्याला अगदी हवं असतं की देव आपल्याला लगेच प्रसन्न झाला पाहिजे, आपल्याला काय त्याने हवं ते लगेचच दिलं पाहिजे. साक्षात देवमुनी आणि ऋषीगणांना सुद्धा ते ठीक आहे सांगतात आणि अंतर्धान पावतात, कारण त्यांना माहीत असतं की क्रोधासुराचा निपात कधी करायचा आहे. असो, तर कथेमध्ये पुढे जाऊया. भगवान श्री लंबोदर प्रभू प्रसन्न झालेले असतात, त्यामुळे देवदेवता आणि ऋषीगण आनंदित होतात आणि देवदेवता अशी आकाशवाणी करतात, क्रोधासुराला ऐकू जाईल अशी आकाशवाणी करतात की हे क्रोधासुरा, उत्पत्ती स्थिती आणि लयाच्या पलीकडचे भगवान श्री लंबोदर प्रभू आता आम्हाला प्रसन्न झालेले आहेत, ते तुझा लवकरच निपात करतील. अशा पद्धतीची आकाशवाणी देवदेवता करतात आणि क्रोधासुरी आकाशवाणी ऐकतो आणि अचानक मूर्छित पडतो. त्याचं ते राक्षसांचं सैन्य आहे ते त्याला कसंबसं उठवतं, शुद्धीवर आणतात त्याला. तेव्हा क्रोधासुरी कथा त्यांना सांगतो. तेव्हा इकडे राक्षसांचं सैन्यसुद्धा चिडतं, क्रोधाने युक्त होतं आणि ते मग काय म्हणतं, ज्या देवतांनी ही आकाशवाणी केले त्यांनाच आपण संपवून टाकू, त्यांचाच आपण विनाश करू, त्यांच्यावरच आपण आक्रमण करू. तेव्हा क्रोधासुर आणि त्याचं राक्षस सैन्य तयार होतं आणि त्यांना माहीत असतं या देवदेवता कुठे आहेत, ते हिमालयाच्या जवळ असतात, तिथे हे सर्वजण आक्रमण करतात. या आक्रमणाला बघून सर्व देवदेवता सगळेजण आहेत ते चिंतित होतात आणि पुन्हा एकदा भगवान श्री लंबोदर प्रभूंचं स्मरण करतात. पाश आणि अंकुश अशा शस्त्रास्त्रांनी युक्त असे भगवान श्री लंबोदर मूषकावर आरूढ होऊन त्या सैन्याच्या ठिकाणी येतात आणि सर्वजण ऋषीमुनी त्यांना नमन करतात, त्यांना नमस्कार करतात. तेव्हा भगवान श्री लंबोदर प्रभू सर्वांना आश्वस्त करतात. तेव्हा उत्पत्ती स्थिती लयाच्या पलीकडचे असे भगवान श्री लंबोदर प्रभू आहे ते क्रोधासुराला माहीत असतं आणि त्यांच्यापासून त्याला धोका आहे, क्रोधासुराला त्याला माहीत असतं, त्यामुळे तो थोडासा मागे येतो. श्री शुक्राचार्यांचं स्मरण करतो. तेव्हा श्री शुक्राचार्य तिथे प्रकट होतात. शुक्राचार्य प्रकट होतात आणि सांगतात, अरे क्रोधासुरा, जर तुला मृत्यू नको असेल आणि भगवान श्री लंबोदर प्रभूंपासून तुला वाचायचं असेल तर लंबोदर प्रभूंना वेळीच शरण ये, कारण ते उत्पत्ती स्थिती लयाच्या पलीकडचे आहेत. सिद्धिबुद्धिपती असे श्री लंबोदर भगवान प्रभू आहेत. अरे तेच कार्याला आपल्याला सिद्धी प्रदान करतात, कार्य पूर्णत्वास नेण्यासाठी सिद्धी प्रदान करतात आणि तेच बुद्धिपती आहे, तेच आपल्याला बुद्धी देतात, स्फूर्ती देतात, त्यामुळे तू त्यांना वेळीच शरण ये. हे ऐकल्यानंतर काही राक्षस असतात ते याच्यामध्ये युक्तिवाद करतात आणि म्हणतात, हे जर बुद्धिपती आहेत तर तेच आपल्याला बुद्धी देतील आणि ह्या त्यांनी दिलेल्या बुद्धीच्या आधारे आपण आणि त्यांनी दिलेल्या ह्या बुद्धीच्या आधारे आपण हे कार्य, या कार्याची सिद्धी करू. म्हणजे काय करू, तर त्यांनी दिलेल्या बुद्धीच्या आधारे आपण देवांवर आक्रमण करू आणि त्यांचा विनाश करू. आणि हा युक्तिवाद ऐकल्यानंतर बाकीचे राक्षससुद्धा खुश होतात आणि वा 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 करतात आणि देवांच्या सैन्यावर आक्रमण करतात.
सर्वांच्या देवांच्या सैन्यांच्या अंगामध्ये एक प्रकारचा उत्साह उर्मी येते आणि देवांचं सैन्य आणि राक्षसांचं सैन्य असं घनघोर युद्ध होतं. तिथे असं वर्णन आहे की ह्या घनघोर युद्धामध्ये जी धूळ उडते ती साक्षात सूर्याला सुद्धा झाकून टाकते आणि झालेल्या रक्तपातामुळे ही धूळ भिजते आणि तेव्हाच ती धूळ खाली बसते, अशा प्रकारचं वर्णन तिथे आहे. इकडे देवांचं सैन्यसुद्धा खूप स्ट्रॉंग असतं, इकडे राक्षसांचं सैन्यसुद्धा खूप स्ट्रॉंग असतं. घनघोर युद्ध होतं, कोणी जिंकायला तयार होत नाही, कोणीच हरायला तयार होत नाही. दोन्ही बाजू अगदी तुल्यबळ असतात, कोणी जिंकायला तयार नाही. बघितल्यावर इंद्रदेव, भगवान श्री महादेव, श्री विष्णू आपली जी ताकदवर, जास्तीत जास्त ताकदवर शस्त्रास्त्र आहेत त्याद्वारे राक्षसांच्या सैन्यावर आक्रमण करतात आणि अनेक राक्षस धारातीर्थी पडतात. क्रोधासूर आता एकाकी पडायला सुरुवात होते. क्रोधासुराला एकाकी पडलेलं बघून हर्ष आणि शोक हे क्रोधासुराचे जे दोन पुत्र आहेत ते आपल्या पित्याच्या मदतीला धावून येतात. आता इथे सुद्धा काही सांकेतिक भाषा आहे, पण आपण कथेत पुढे जाऊया. बघा, क्रोध, हर्ष आणि शोक ह्याच्यासुद्धा मध्ये काही सांकेतिक भाषा आहे, काही सांकेतिक अर्थ दडलेला आहे. तर आपण आत्ता सध्याला कथेमध्ये पुढे जाऊया. आपल्या पित्याला एकटं टाकलेलं बघून हर्ष आणि शोक हे दोन मुलगे आहेत ते आपल्या पित्याच्या मदतीला धावून येतात. राक्षसांचं सैन्य आहे ते रणांगणामध्ये धारातीर्थी पडत असतं आणि पुन्हा एकदा हर्ष आणि शोक जोरदार प्रकारचा प्रतिहल्ला हा देवांच्या सैन्यावर करतात. त्याच्यामध्ये काय होतं की शुक्राचार्यांचे जे गुरु आहेत ते पुन्हा एकदा इथे प्रकट होतात आणि राक्षसांचं सैन्य आहे त्याला उठवतात, त्यांना रोगमुक्त करतात, दुःखमुक्त करतात. हे बघून पुन्हा एकदा देवांचं सैन्य चिंतित होतं आणि पुन्हा एकदा लंबोदर प्रभूंचं स्मरण करतं. पुन्हा एकदा लंबोदर प्रभू तिथे अवतीर्ण होतात, ते प्रकट होतात आणि आपल्या अंकुशासारख्या शस्त्रास्त्रांनी हर्ष आणि शोक यांना यमसदनी धाडतात. हे बघून क्रोधाने युक्त, संतापाने युक्त असा क्रोधासूर, त्याला आधीच दुःख झालेलं असतं, कारण का त्याचे हर्ष आणि शोक हे दोन्ही पुत्र आहेत ते यमसदनी गेलेले असतात. शस्त्रास्त्रांनी युक्त असा क्रोधासूर, संतापाने युक्त असा क्रोधासूर आणि दुःखित मनाचा क्रोधासूर हा पुन्हा एकदा देवांच्या सैन्यावर आक्रमण करायला निघतो. तेव्हा तर प्रभू लंबोदर भगवान क्रोधासुराच्या इथे समोर येतात आणि दोघे समोरासमोर आल्यानंतर क्रोधासूर जरा चकारतो, थोडासा नरमतो, कारण त्याला माहीत असतं की साक्षात हे भगवान श्री लंबोदर प्रभू आहेत, ते उत्पत्ती स्थिती आणि लयाच्या पलीकडचे आहेत. तरी पण भगवान श्री लंबोदर प्रभू एकदा त्याला संधी देतात आणि क्रोधासुराला सांगतात, हे क्रोधासुरा, तुला जो वर प्राप्त झाला आहे श्री सूर्यांकडून की उत्पत्ती, स्थिती आणि लय यांनी जे युक्त आहेत त्यांच्याकडून तुला मरण नाही आहे. मी तर उत्पत्ती, स्थिती आणि लयाच्या पलीकडचा आहे, त्यामुळे वेळीच शरण ये, नाही तर तुझा मृत्यू अटळ आहे. आणि तसंही तू केलेल्या उन्मादामुळे त्या सूर्यदेवांनी दिलेल्या वराचा प्रभाव आता कमी झाला आहे. तेव्हा क्रोधासूर नरमतो आणि म्हणतो की हे प्रभू, पण तुम्ही तर मला दिसताय, इथे तुम्ही साक्षात प्रकट झालेले आहात, मनोवाणीहीन अशा स्वरूपाचे जर तुम्ही असताना तुम्ही मला दिसताय कसे, मी तुमच्याशी बोलतोय कसा वगैरे अशा पद्धतीचे प्रश्न भगवान श्री लंबोदर प्रभूंना क्रोधासूर विचारतो. तेव्हा लंबोदर प्रभू सांगतात की अरे, उत्पत्ती, स्थिती आणि लयाच्या पलीकडचा मी आहे. सगळं ब्रह्मांड माझ्यापासून उत्पन्न होतं आणि माझ्यामध्येच पूर्णत्वास येतं. मी धर्मसंस्थापक आहे, धर्माचं रक्षण करणार आहे आणि माझं स्वरूप तुला समजून घ्यायला खूप वेळ जाईल. अरे, सिद्धिबुद्धी यांनी युक्त मी आहे, सिद्धिबुद्धिपती मी आहे. तेव्हा त्यांचंच रूप अजून कोणी ओळखू शकलेलं नाही आहे, तर माझं रूप ओळखायला खूप वेळ जाईल. आणि तेव्हा पुढे लंबोदर भगवान त्याला आणखीन निक्षून सांगतात ना, मला राक्षसांचा संहार घडवून आणण्यास स्वारस्य आहे ना मला देवतांचा पराभव घडवून द्यायचा आहे. मला देवतांचा विजयच अपेक्षित आहे, कारण तुम्ही राक्षसांनी देवतांवर आक्रमण केलं आहे. जो तो आपापल्या ठिकाणी नीट असला की मी सुद्धा स्वानंद लोकामध्ये रममाण असतो, असं लंबोदर भगवान त्याला सांगतात. आणि तेव्हा त्याला ज्ञानचक्षू प्रदान करतात. कुणाला? क्रोधासुराला. आणि त्यांचं स्वरूप जे आहे ते त्याला दाखवतात आणि क्रोधासूर भगवान श्री लंबोदर प्रभूंना शरण येतो, त्यांच्या चरणाशी येतो आणि तो लंबोदर भगवान प्रभूंना विचारतो, हे लंबोदर भगवान प्रभू, आता माझं स्थान कुठे? आता माझं स्थान कुठे? तेव्हा भगवान श्री लंबोदर प्रभू त्याला आशीर्वाद देतात की ज्या कार्याच्या आरंभी माझं स्मरण नसेल तिथे तू राज्य कर आणि ज्या कार्याच्या, मंगल कार्याच्या आरंभी माझं स्मरण असेल तिथे त्या लोकांना तू त्रास देऊ नको. अशा पद्धतीचा आशीर्वाद भगवान श्री लंबोदर प्रभू क्रोधासुराला देतात. तिथे जे देवदेवता असतात ते सर्वजण भगवान जय भगवान श्री लंबोदर, जय भगवान श्री विघ्नेश्वर अशा प्रकारचा जयघोष करतात, भगवान श्री लंबोदर प्रभूंची स्तुती करतात आणि भगवान श्री लंबोदर प्रभू सर्वांना आशीर्वाद देतात आणि तिथून पुन्हा एकदा अंतर्धान पावतात. अशा या भगवान श्री लंबोदर प्रभूंच्या चतुर्भुज अशा मूर्तीची स्थापना सर्व देवदेवता आणि ऋषीगण भारताच्या पश्चिम सागर किनाऱ्यावर करतात आणि पूर्ण अंशाने, पूर्ण रूपाने, अंशरूपाने तिथे सेवा करत राहतात आणि आपापल्या स्थानी सुद्धा परततात आणि सर्वांना आपापली स्थानं परत मिळतात. आपल्या भाग्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये भारताच्या पश्चिम सागर किनाऱ्यावर Ganapatipule या क्षेत्री आपल्याला हे स्थान लाभलं आहे. हे स्थान पवित्र राहावं, तीर्थक्षेत्र राहावं याकरता श्री लंबोदर प्रभूंच्या चरणी प्रार्थना. आणि तुम्हा आम्हा सर्वांच्यामध्ये जो क्रोधासूर आहे, क्रोधासूर रूपी राक्षस आहे, तो आपल्यातला नष्ट व्हावा आणि आपल्याला श्री लंबोदर प्रभूंची सेवा घडावी अशी मी श्री लंबोदर प्रभूंच्या चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे हे महाराष्ट्रातले Ganapatipule ठिकाण आहे, हे पवित्र राहावं, हे तीर्थक्षेत्र राहावं याकरता सुद्धा श्री लंबोदर प्रभूंच्या चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करतो. खूप खूप धन्यवाद.